नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आमच्या Mahiti Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, ती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्याआधी ज्यांनी अजूनही आमचे Mahiti Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर मित्रांनो, खाली सबस्क्राईब नावाचे बटन दाबा व सोबतचे बेल आयकॉन यावरती प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून आमच्या अशाच नवनवीन महत्त्वाच्या व्हिडिओची सूचना तुम्हाला मिळेल. मित्रांनो, दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी विशेष सहाय्य योजना विभागांतर्गत चार महिन्यांची पगार निधी मंजूर करण्याबाबत हा जी आर आहे. एकेचाळीस कोटी सत्तेचाळीस लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे साठ रुपयांचा निधी हा माहे एप्रिल ते जुलै दोन हजार चौदाकरिता वाटप करण्यासाठी या ठिकाणी मंजुरी देण्यात आली आलेली आहे या जी आरमार्फत. मित्रांनो, या जी आर अंतर्गत सर्व जिल्हाधिकाऱ्यांना ते वाटप करण्याचे आदेश देखील यामध्ये मेन्शन आहे. त्यामुळे सर्व संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना आता या ठिकाणी वेळेवर पगार मिळणार आहे. बऱ्याच जणांना वाटत होतं की आता निवडणुकीची आचारसंहिता लागलेली आहे, त्यामुळे सरकारी कामे बंद असतील. तर मित्रांनो, काळजी करू नका, आता तुम्हाला सर्व लाभार्थ्यांना वेळेवर पगार या ठिकाणी मिळणार आहे. ही एक नक्कीच आनंदाची बाब आहे. मित्रांनो, यानंतर ज्यांनी अजूनही संजय गांधी निराधार योजनेच्या लाभासाठी अर्ज केला नसेल तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत पंधराशे रुपये महिना मिळण्यासाठी अर्ज कसा करायचा, कोणकोणते कागदपत्र लागतील याबाबत सविस्तर माहिती आमच्या Mahiti Marathi dot O R G या वेबसाईटवर दिली आहे. तर नक्कीच गुगलवर तुम्ही Mahiti Marathi dot O R G हे सर्च करून त्या ठिकाणी आमचा जो लेख आहे तो लेख या ठिकाणी संजय गांधी संबंधित तो वाचून घ्या. त्याच्यामध्ये सर्व माहिती सविस्तर दिली आहे. तर नक्कीच तुम्ही तो लेख आमचा वाचून घ्या. ज्यांनी अजूनही हयातीचा फॉर्म भरला नसेल तर मित्रांनो, उत्पन्न काढून तुमचा जो हयातीचा फॉर्म आहे तो भरून तुमच्या संजय गांधी निराधार योजनेच्या तहसील ऑफिसला जमा करा, जेणेकरून तुमची पेन्शन जी बंद होणार नाही. तर मित्रांनो, नवीन नवीन वर्षाचा जो हयातीचा फॉर्म आहे तो भरून घ्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काशीचं माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.